श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चैतन्यः शाश्वतः शांतो व्योमातीत निरंजनः बिंदुनाद कलातीत तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या अठराशे पंधराव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज चैत्र कृष्ण द्वितीया, सोमवार दिनांक चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस. उपदेशामृत संग्रह भाग सात या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेल्या हितगुजाचे पठण सुरू आहे. दिनांक तेरा आठ एकोणीसशे चौऱ्याण्णव, बैठक क्रमांक एकशे पंच्याहत्तर, भाग अठ्ठावीसावा. आजच्या या भागात परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, हल्ली शहराप्रमाणेच खेड्यातील वातावरणही बदलले आहे. त्याचाच परिणाम म्हणून की काय, शेतकऱ्यांची पोटाची व्यवस्था ही शेतावर राहिली नाही. शेतकरी पैशाचे जीवावर पोट भरू लागले आहेत. त्यांनी पैसे मिळवण्याचे मार्ग बदललेले आहेत. ते आता पूर्वीसारखे कष्ट शेतावर घेत नाहीत. त्यामुळे पूर्वीसारखी पिके येईनाशी झाली आहेत. हल्ली शेतकरी फळफळावळ तयार करण्याच्या मागे लागले आहेत. खूप ठिकाणी ऊस पिकवण्यामागे लागलेले दिसतात. अशा गोष्टींमुळे इथून पुढे परदेशातून धान्य आपल्याला घ्यावे लागणार आहे. तसेच हल्ली आपल्या देशातून खूप लाकूड परदेशी जाऊ लागले आहे. केवळ परदेशी चलन मिळते म्हणून लाकूडतोड वाढली आहे हा प्रकार काही योग्य नाही. एकंदरीत देशाची स्थिती चिंताजनक आता झालेली दिसत आहे. दुसरीकडे धर्मवाद, जातीयवाद वाढत चाललेला दिसत आहे. तसेच हातात पैसा आल्याने पायी चालायला कोणी तयार नाही, हे योग्य नाही. म्हणून परमेश्वराला विनंती आहे की आपल्या देशाला चांगले दिवस येवोत. फार पूर्वीच आपला भारत देश पॅसिफिक महासागरापर्यंत पसरलेला होता. देव आणि दैत्यांच्या युद्धाच्या वेळी समुद्रमंथन झाले, ते पॅसिफिक महासागरात झाले होते. समुद्रमंथन ही घडलेली घटना आहे. समुद्रमंथनाच्या दिवशी पौर्णिमा होती, म्हणून पौर्णिमेला समुद्राला भरती अधिक असते. समुद्र काठावरील लोकांना समुद्राच्या भरती ओहोटीचे ज्ञान असते. त्याप्रमाणे ते त्यांचे व्यवहार, मासेमारी इत्यादी करत असतात. शनी वक्री असला तर दुर्घटना अधिक घडतात. दक्षिणेकडून जेव्हा उत्तरेकडे वारा वाहतो तेव्हा त्याला विवेक नसतो. तसेच वारा जेव्हा पूर्व पश्चिम वाहत असतो तेव्हा मात्र वाऱ्याला विवेक असतो. हल्ली नदी अडवून धरणे बांधतात, ते योग्य वाटत नाही. म्हणूनच कालांतराने अशी धरणे फुटतात. निसर्ग बेभान झाल्यावर आपण त्याला काहीच करू शकत नाही. काळाची लाट कशी येईल ते सांगता येत नाही. नदीचे पाणी हळूहळू वाढते, त्या मानाने समुद्राच्या पाण्याचा धोका मोठा असतो. दोन राशीत रवी व शनी आले की पोकळ वातावरण निर्माण होते व जोरात वारे सुरू होतात.
हे दोन महिने धोक्याचे असतात. पूर्वीच्या काळात बंगालमध्ये समुद्राचे पाणी शिरून मोठी जीवितहानी व वित्तहानी झाली होती. तसाच धोका इसवी सन दोन हजार दहाच्या काळात मुंबईला होईल असे वाटते. समुद्राची उंची तेव्हा खूप वाढलेली असेल. आत्ताही समुद्राची उंची थोडी थोडी वाढत आहे, पण ती आता आपल्या लक्षात येत नाही.
समुद्राची त्या काळात येणारी लाट आडवी आली तर नुकसान कमी होते व तीच लाट जर येताना प्रथम उभी व परत जाताना आडवी झाली तर मात्र समुद्राचे पाणी सृष्टीचे खूप नुकसान करते.
आपण जेव्हा भगवंताचे दर्शनाला जातो तेव्हा तिथे गेल्यावर खूप काळजी घ्यायची असते. आपण तिथे दर्शनाला जाताना त्यांचा दास म्हणून जायचे असते. ही दासाची भावना आल्यावर मनुष्य रांगेत उभा राहूनच विनम्रपणे दर्शन घेऊ शकतो. त्याच्या दर्शनासाठी वाट पाहत रांगेत उभे राहिल्यावरच तो ही आपली वाट पाहत असतो. वशिला लावून दर्शन कधीही घेऊ नये. देवाची या द्वारी उभा क्षणभरी असे का म्हटले आहे ते तेव्हाच कळते.
त्याच्या सानिध्यात गेल्यावर तुम्हाला आनंद लाभेल. मी सुद्धा काशीला, तिरुपतीला, आळंदीला इत्यादी ठिकाणी गेलो होतो तेव्हा तेथे रांगेतच दर्शनासाठी उभा राहिलो होतो.
तुम्हाला हे ठाऊकच आहे की भगवंताचे लांबून दर्शन घेण्याची आपली प्रथा आहे. त्याचे मुख्य कारण पावित्र्य सांभाळणे हेच आहे. तसे म्हटले तर दर्शन म्हणजे दिसणे. आपल्याला दहा फुटावरूनही भगवंताच्या मूर्तीचे दर्शन होऊ शकते, म्हणून कोणीही नियमाविरुद्ध वागू नये. आपल्या नगरलाही माझी दर्शन देण्याची पद्धत लांबूनच आहे.
परंतु अज्ञानाने काही माणसे त्याबद्दल तक्रार करताना दिसतात. आमच्यासारखी अधिकारी माणसे तुमच्यासारख्यांच्यासाठीच हे पावित्र्य सांभाळीत असतात.
आमचे पावित्र्य टिकल्याने फायदा तुमचाच होत असतो.
ईश्वराचे सानिध्य जसे महत्त्वाचे असते तसेच त्याचे सतत चिंतन स्मरणही महत्त्वाचे असते.
तोही एक प्रकारचा ईश्वरी सानिध्याचाच प्रकार समजावा. भगवंतावर तयार केलेले संतांचे अभंग, श्लोक, स्तोत्रेही तेच कार्य करत असतात. आमच्यासारख्या व्यक्तीही जेव्हा ईश्वराविषयी बोलत असतात तेही सर्वांनी अवश्य ऐकावे. तेही ऐकणे म्हणजे ईश्वर सानिध्यच असते.
तसे ऐकल्याने मनाला विश्रांती मिळते.
शरीराला विश्रांती घरी केव्हाही तुम्हाला घेता येतेच. जसे आईला हाक मारल्यावर आईला जिव्हाळा वाटतो, तसे तुम्ही त्यांचे सतत नाव घेतले तर त्यालाही तुमच्याबद्दल जिव्हाळाच वाटेल. सर्व संतांनी अखंड हेच केले, म्हणूनच संतांना तो भेटला. संत प्रपंचवाईक होते, त्यांनी कुठेही तपसाधना केली नव्हती. त्यांनी अध्यात्माला जीवनातील प्रथम स्थान दिले व दुसरे स्थान प्रपंचाला दिले होते. संतही दोन हात दोन पायाचीच माणसे होती, त्यांनी काही संजीवनी घेतलेली नव्हती. आम्हीही तुम्हाला तशी दृष्टी देतच असतो. तुम्ही हे सर्व लक्षात घ्या.
आपल्याकडे पंढरपूरचे जेवढे महत्त्व आहे तेवढेच आळंदीचे महत्त्व आहे. वारकरी वर्ग दिसायला अज्ञानी असला तरी तो श्रद्धेने पुढेच आहे. कपाळावर बुक्का लावून गळ्यात तुळशीच्या माळा घालून ते स्वतः भोवतीच प्रदक्षिणा घालतात. हे करण्यामागे आपणही पांडुरंग रूपाचे व्हावे हीच भावना असते. तुमची सुद्धा देवा मी तुझा व तू माझा अशी श्रद्धा होणे आवश्यक आहे. तुमची आर्त हाक त्याच्यापर्यंत पोचली पाहिजे. तेज आल्याशिवाय जीवनातील अंधकार नाहीसा होत नसतो. तुमच्या सुदैवाने तसे तेज येथे अवतीर्ण झालेले आहेच. तुम्ही त्या तेजाची सेवा करा व ही तुमचा उद्धार करून घेण्याची संधी सोडू नका. माझ्या हृदयी तुझा वास अशी अवस्था आल्यावरच तुमचे विचार प्रकाशमयी होतील व तुम्हाला जीवनात पुढे मार्ग सापडेल. येथे दर्शनाला येणाऱ्या भक्तात अनेक तऱ्हेचे भक्त असतात. काही वेळा तर इथे फार जुने वयस्कर थकलेले भक्तही दर्शनाला येतात. जुन्या भक्तांमध्ये वयोमानानुसार आढ्यतेखोरपणा वाढलेला असतो. त्यांची वये माझ्यापेक्षा जास्त असल्याने ते भक्त इथे दर्शनाला आल्यावर मला अरेतुरे करून बोलू लागतात. त्यांना माझी योग्यता कळत नसते. हे स्थान सगळ्यात मोठे आहे. येथे व्यक्तीचे अधिकार पाहायचे असतात, वय पाहायचे नसते. हे साधे ज्ञान त्यांना नसते. म्हणून मी अशा भक्तांना इथे आल्यावर काहीही त्यांच्याशी न बोलता सरळ प्रसाद लगेच देऊन बाहेर पाठवत असतो.
हे स्थान व येथील शिस्त टिकवण्यासाठी मला असे कडक निर्णय घ्यावे लागतात.
मी माझे आप्तेष्ट आले तरी त्यांच्याशी कधीही बोलत बसत नाही. सर्वांना सारखाच नियम आहे. या मार्गातील ही परंपरा आहे. हे गुरुस्थान आहे. प्रत्येकाने मर्यादा या सांभाळायलाच पाहिजेत. मीही माझ्या मर्यादा सांभाळून असतो. ही महासन्यासाची परंपरा आहे. जे तेज उत्पन्न झालेले असते ते आम्हाला सांभाळावे लागते. हे ब्रह्मतेज आहे. अज्ञानामुळे तुमच्या ते कोणाच्याही लक्षात येत नाही. मला आजपर्यंत फक्त शृंगेरीच्याच श्री शंकराचार्यांनी खरे ओळखले आहे. म्हणूनच त्यांनी मला प्रथम दर्शनात आलिंगन दिले होते व सदैव प्रेमाने आदर करतात. असे असूनही मीही त्यांना ते जगद्गुरूंच्या स्थानावर असल्याने माझ्यापेक्षा वयाने खूप लहान असले तरी त्या पद्धतीचाच मान देत असतो. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, या हितगुजाच्या पुढील भागाचे पठण उद्या सकाळी सहा वाजता. आजचे हे हितगुज परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.